युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये राज्यातील 12 शिवकालीन गडकिल्ल्यांचा समावेश झाला असून त्यापैकी जुन्नर तालुक्यातील शिवनेरी या ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण शिवनेरी किल्ल्यावर शनिवारी आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या उपस्थितीत शहराध्यक्ष किरण भोईर यांच्यासह असंख्य भाजपा पदाधिकारी आणि शिवप्रेमींनी शिवनेरी किल्ल्याला भेट देऊन किल्ला संवर्धन उपक्रम हाती घेतला. पाऊस असतानाही सगळ्यांनी उत्साहात किल्ल्यावर जाऊन स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण आणि आरोग्याच्या दृष्टीने योगाची प्रात्यक्षिके सादर केली. याचवेळी राज्यातील गडकिल्ल्यांच्या संवर्धनाची सर्वांनी शपथ घेतली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवराय! मी छत्रपती शिवरायांचा मावळा शपथ घेतो की मी गडकिल्ल्यांचं संवर्धन, जतन आणि संरक्षण करण्यासाठी कायम कटिबद्ध राहील. गडकिल्ल्यांवर स्वच्छता ठेवणं, त्यांचं पावित्र्य जपणं हे माझं कर्तव्य असून त्याचं कसोशीने पालन करेन. गडकिल्ले म्हणजे माझ्या मातृभूमीसाठी आयुष्य वेचणाऱ्या थोर पुरुषांच्या पराक्रमाची प्रतीक असून त्यांचा सन्मान जपण्यासाठी जनजागृती करेन. येथील पर्यावरण आणि निसर्ग संवर्धनासाठी पाऊल उचलेन. या पावनभूमीवर कोणतेही गैरप्रकार होऊ नयेत याची काळजी मी घेईन. जर एखादं गैरकृत्य माझ्या नजरेसमोर आलं तर अशा समाजकंटकांना त्यापासून रोखण्याचा प्रयत्न करेन. शिवरायांचा जबाबदार मावळा म्हणून या नात्याने मी शपथ घेतो की गडकिल्ल्यांचं वैभव अबाधित ठेवण्यासाठी मला जे जे करता येईल, जे जे शक्य होईल ते ते करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन. जय शिवराय, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
शिवरायांचं जन्मस्थान शिवनेरी, ज्या 11 किल्ल्यांचं, देशातल्या 12 किल्ल्यांचं युनेस्कोच्या माध्यमातून निवड झाली आणि देशाच्या पंतप्रधानांनी खऱ्या अर्थाने न्याय महाराष्ट्राला मिळवून दिला, त्याबद्दल खरं म्हणजे पंतप्रधानांचं मला अभिनंदन केलं पाहिजे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून या किल्ल्यांना जी युनेस्कोमध्ये संधी मिळाली, त्याच धर्तीवर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी या सर्व किल्ल्यांचं चांगल्या प्रकारचं नियोजन करून युनेस्कोपर्यंत पाठवण्याचा चांगला उपयोग केला आणि त्याला न्याय मिळाला. आज मुरबाड मतदारसंघामधून माझ्या कार्यकर्त्यांनी या किल्ल्यांचं संवर्धन करण्यामध्ये सहभागी व्हावं, स्वच्छता राखावी, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करावेत, योगाच्या माध्यमातून नागरिकांना चांगल्या पद्धतीने त्याच्यात माहिती व्हावी, हे चांगले उपक्रम हाती घेऊन केवळ शिवनेरीला जन्मस्थान म्हणून सुरुवात करतोय, पण सगळ्या किल्ल्यांच्यावर जाण्याचा प्रयत्न होईल. निश्चितपणे कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी मला स्वतःला सुद्धा इथं आल्यात आनंद वाटला. त्याच धर्तीवर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी या सर्व किल्ल्यांचं चांगल्या प्रकारचं नियोजन करून युनेस्कोपर्यंत पाठवण्याचा चांगला उपयोग केला आणि त्याला न्याय मिळाला. आज मुरबाड मतदारसंघामधून माझ्या कार्यकर्त्यांनी या किल्ल्यांचं संवर्धन करण्यामध्ये सहभागी व्हावं, स्वच्छता राखावी, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करावेत, योगाच्या माध्यमातून नागरिकांना चांगल्या पद्धतीने त्याच्यात माहिती व्हावी, हे चांगले उपक्रम हाती घेऊन केवळ शिवनेरीला जन्मस्थान म्हणून सुरुवात करतोय, पण सगळ्या किल्ल्यांच्यावर जाण्याचा प्रयत्न होईल. निश्चितपणे कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी मला स्वतःला सुद्धा इथं आल्यात आनंद वाटला. मनापासून शुभेच्छा देतो आणि पंतप्रधानांचं, मुख्यमंत्र्यांचं मनापासून आभार मानतो.
हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवछत्रपती यांचं हे जन्मस्थान म्हणजे शिवनेरी किल्ला. खऱ्या अर्थाने जगाला हेवा वाटावा आणि जगाने ज्याची दखल घेतली ते म्हणजे युनेस्कोच्या यादीमध्ये छत्रपती शिवरायांचे 12 किल्ल्यांचा समावेश झाला होता. ह्याचं एकमेव श्रेय आम्ही यांना देऊ इच्छितो ते म्हणजे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, या देशाचे पंतप्रधान, त्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, युती सरकार, संपूर्ण आमदार असेल आणि विशेष महत्त्वाचा उल्लेख करावा लागेल ते म्हणजे मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज एक विशेष मोहीम चालू करत आहोत. ती म्हणजे की गडकिल्ले संवर्धन. या गडकिल्ले संवर्धन म्हणजे या किल्ल्याचं पावित्र्य राखण्याचं काम हे आपलं आहे. ज्या किल्ल्यांची, ज्या राजाची दखल जर संपूर्ण जग घेत असेल, पण तो छत्रपतींचा मावळा म्हणून ही एक माझी जबाबदारी आहे, या देशाचा नागरिक म्हणून ही एक माझी जबाबदारी आहे. असं प्रत्येक नागरिकांनी जर विचारात आणलं की हा किल्ला म्हणजे माझा किल्ला आहे, हा ऐतिहासिक ठेवा, याचं जतन करण्याचं काम हे आपलं आहे. जर हे वस्तू, ह्या ऐतिहासिक वास्तू या महापुरुषांमुळे, त्यांच्या रक्ताच्या एक एक रक्ताच्या थेंबामुळे आपल्याला ह्या ऐतिहासिक आपल्याला हे वास्तू आपल्याला मिळालेल्या आहेत आणि त्याचं जतन करण्याचं काम आपलं आहे. खऱ्या अर्थाने भविष्यातील पिढीला हे दाखवणं, इतिहास काय आहे दाखवण्याचं काम आहे, हे आपण आपल्या माध्यमातून करणार आहोत.
आणि या गडकिल्ला संवर्धनाअंतर्गत त्यामध्ये आपण वृक्षारोपण असेल, स्वच्छता अभियान असेल आणि आज विशेष म्हणजे योगाच्या माध्यमातून आपल्या आरोग्याच्या जनजागृतीचं काम करणार आहोत. खरं तर फक्त एक किल्ल्यावर आपण थांबून राहणार आहोत आणि 12 किल्ले आहेत तिथे पण नाही, जे काही काही किल्ले दुर्लक्षित झालेले आहेत. खऱ्या अर्थाने सरकार काम करते पण प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकत नाही. पण एक मी मगाशीच म्हटलं, एक मावळा म्हणून ती माझी देखील जबाबदारी आहे. जे दुर्लक्षित झालेले किल्ले त्या ठिकाणी देखील जाणार, परंतु या पुढचा टप्पा असेल तो रायगड असेल, त्यानंतर प्रतापगड, असे एक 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 टप्प्याने आम्ही किल्ले करणार आहोत.